घेतला हो मी आणि ते 50 लाख रुपये मागतात ते. अहो साहेब, कसे देणार आहे सांगा ना तुम्हीच. घटस्फोट म्हणजे धंदा करून ठेवलाय साले या बायकांनी.
हॅलो, नेहा बोलतीये. काल आमचे आप्पा भेटून गेले तुम्हाला. थोडं बोलायचं होतं. म्हणजे थोडं स्पष्टच बोलते. आपलं लग्न ठरलं तर मी जॉब करणार आहे, तर घरात घरकामाला बाई ठेवावी लागल. अजून खूप बोलायचंय, ते भेटूनच बोलूया.
ठीक आहे.
ए उठे, दार ठेवून ये.
मी काम करतोय, तिला पाठव.
हा, माहितीये काय काम करतो ते. आई देते ना वेळेवर गिळायला. त्यामुळं जोवर रुपया कमवून आणत नाही ना, तोवर ही सगळी घरातली कामं तूच.